Rahaupdatenews.
लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ युवा फाउंडेशन आयोजित आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. माध्यमिक विद्यालय खडकी बुद्रुक इथं आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त तसेच सावित्रीबाई फुले स्मृती दिनानिमित्त गावातील सर्व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिला व शिक्षक कर्मचारी यांचा सन्मान शीतल नगराळे, आर एफ ओ वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर महिलांचा गावातील आजपर्यंत दिलेल्या योगदानाला सलाम करत ज्या महिलांनी समाजाच्या उन्नतीसाठी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, प्रशासकीय अशा अनेक क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा युवा फाउंडेशनतर्फे कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्यांच्या कार्याला सन्मानित करत खडकी बुद्रुक गावात महिला सक्षमीकरण, समान संधी आणि प्रगतीसाठी एकत्र येऊया आणि गावाचा विकास घडवूया असा संदेश फाउंडेशनतर्फे देण्यात आला. यावेळी स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते, अशी माहिती रहा अपडेट न्यूजला शुभम मांडोळे यांनी दिली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.